हा जो समोर दिसतो आहे हा ओझर लेण्याद्री रोड आहे. हे इकडे पूर्वेला ओझर, जे आमच्या फार्म हाऊसपासून किमान 2 किलोमीटर अंतरावर आहे. एकदम सुपर रोड आहे. आणि इकडे या बाजूला म्हणजे पश्चिमेच्या बाजूला शिवनेरी किल्ला, लेण्याद्री अशा प्रकारची दोन ऐतिहासिक ठिकाणं या रोडला आहे. आणि या रोडपासून अगदी क्षणाच्या अंतरावर आमचं फार्म हाऊस आहे. चला बघूया फार्म हाऊस. हे दिसतंय हे फार्म हाऊस आहे. आता आपण त्याच्याकडे जातोय, चला. हा आमचा वतनदार इथे बसलेला आहे. काय बघी, काय चाललंय? हा इकडे एक रूम काढलेला आहे छानपैकी, तो दाखवतो मी नंतर. आणि असंच बाजूला ही सगळी बाग दिसते, ज्याच्यामध्ये आंबा, शेवगा, नारळ पुढे जाऊया. इथे ही छोटीशी बाग तयार केलेली आहे. इथे भेंडी आहे, फुलं आहेत, छानपैकी इथे बाग तयार केलेली आहे. हा.
फार्म हाऊसचा फ्रंटचा भाग आहे. संपूर्ण त्याला ग्रिलने कव्हर केलेलं आहे. हे पहा. हे मस्तपैकी ग्रिलने कव्हर केलेलं आहे. आतून आपण बघू नंतर. आणि या बाजूला याच फार्म हाऊसच्या समोर अशी छान छान झाडंही आहेत. हे मस्त फुलाची झाडं आहेत. हा बघा चाफा, सुंदर वाटतो. हे बदामाचं झाड आहे. आता पुढच्या बाजूला अजून दोन रूम तयार केलेले आहेत तुमच्यासाठीच. ते बघूया. अर्थात हा जो रूम आहे हा स्टोर रूम म्हणून आम्ही याचा वापर करतोय. आणि पलीकडे एक रूम आहे, तो तुमच्यासाठी आहे, तोही दाखवतो. असा हा छान रूम तयार केलेला आहे. बसायला चेअर वगैरे सर्व आहेत. वरती पंखा आहे. इकडे बाथरूमची व्यवस्था, हीटरची व्यवस्था, मिक्सरची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था इथे छानपैकी केलेली आहे. छोटासा रूम आहे, परंतु छानपैकी इथं राहता येतो. पुन्हा हा जो विंडो आहे हा पूर्वेच्या दिशेला आहे आणि या विंडोमधून बघा किती छान असं हिरवळ दिसते. ही पुढे लिंबाची झाडं आहेत, पुढे नारळ दिसत आहेत. आता आपण जे मुख्य जो स्टेचा रूम आहे त्या स्टेच्या रूममध्ये जाऊया. तोपर्यंत हा बघा, तुम्हाला बोललो होतो मी शेवगा.
हा इकडे शेवग्याची झाडं आहेत. तुम्हाला मी बोललो होतो, पण ते प्रॉमिस मी करतो पूर्ण, पण थोडासा वेळ जातो. असं सुंदर म्हणजे हिरवळीने नटलेलं हे आमचं ठिकाण आहे. हे बघा, ही शेवगा, त्या शेवगा आज तोडणार आहे आम्ही. या शेवग्याची पिकिंग अशा पद्धतीने केली जाते. हे अगदी अगदी सहज तुटलं जातं, अगदी सहज. इथे एक पपई पण आहे, ती पिकायला लागलेली आहे, तर ती पण आपण बघूया. हे जे दिसतंय हे पपईचं झाड आहे आणि ही पपई आपण बघू शकता, ही पिकायला लागलेली आहे. आता तोडणार आहे मी ती. बऱ्यापैकी पपया लागलेल्या आहेत. हा इकडे शेवगा आहे. एक नंबर, एक नंबर. हा काय, हा बघा, हा शेवग्याची ही जी शेंग आहे ही बऱ्यापैकी आता खाण्यालायक झालेली आहे. ही तोडायची. अशा पद्धतीने बऱ्याच हाच तोडायच्या. बघूया हळूहळू. इथे याला आम्ही डोरबेल म्हणून हे याचा वापर करतो, ही घंटी वापरतो.
जरा आत बसा ना.
आणि हा या स्टे होमचा आतला पोर्च आहे. इथे छानपैकी असं आराम खुर्चीवर बसून इकडची सगळी हिरवळ निहाळता येते. चला आपण आत जाऊया.
आनंदाच्या. अरे चला, इथे बस, इथे नको, इकडे.
तर ह्याच्यामधलं हे वारली पेंटिंग बघा किती सुंदर आहे. आणि याचाच भाग, दुसरा भाग इकडे या दरवाजाला केलेला आहे, तो पण तशाच प्रमाणे सजवलेला आहे. हे कंदील म्हणजे आता
हॅलो.
नामशेष झालेले आहेत कंदील, फक्त डिझाईन म्हणून ते तिथे लावलेले आहेत. इकडे एक लावलेला आहे आणि या बाजूला एक लावलेला आहे. हा बघा, ही कॅप ही मी न्यूझीलंडवरून येताना घेऊन आलेलो आहे. आणि हे घड्याळ आहे, हे पण बघा किती वेगळ्या पद्धतीचं असं आहे. आता हे जे पेंटिंग दिसतंय हे पेंटिंग आमचे बंधू आणि वहिनी सिंगापूरला गेले होते, तर त्यांनी ते सिंगापूरवरून आणलेलं आहे. आणि हे या ज्या पेंटिंग्स दिसत आहेत ह्या बंधूंनी काढलेल्या आहेत. ही एक पेंटिंग आहे. आणि इथे जर आपण बसलो तर इथे वेगवेगळ्या प्रकारची वाद्य आपल्याला भेटतील. फ्लूट ते बंधू वाजवतात बऱ्यापैकी छान. आणि हे एक आहे. हे एक आहे. अगदी वेगळं आणि मस्त आहे. अशा वस्तू शक्यतो भेटत नाहीत लवकर. छानपैकी एक छोटी गिटार पण आहे. आणि ही दुसरी ही एक वस्तू आहे. छान वाटते ना? असं बरंच काय काय जुन्या वस्तूंचा संग्रह करून ठेवलेला आहे. चला आज जाऊ.
जेवतायत, हाय कर. हे बंधू जेवतायत. बराच उशीर झाला जेवायला, पण ते जेवतायत छानपैकी. आणि आता तुम्हाला मी आमचा वतनदार दाखवतो. चला, काय वतनदार, how are you? हे आमचे सध्याचे वतनदार. हे सध्याचे वतनदार आहेत. बघी, चल उठ. तो माणूस आला का त्रास देतो जरा. त्रास म्हणजे प्रेम करतो. हो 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 हो, <laughs> अरे हो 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 हो. हे बघ, त्याला त्याच्या ढुंगणाला चोळायचं असतं. त्याचं बाकीचं काही म्हणणं नाही की आलो की त्याचं ढुंगण असं खाजवायचं असतं, चोळायचं असतं, त्याला ते बरं वाटतं. असा हा आमचा वतनदार. काहीतरी आंबे वगैरे खाल्लेले दिसत आहेत. आता इथे हा पाठीमागचा पोर्च आहे. हो हो, थांब. इथे एक पेंटिंग दिसतंय समोर, तर हेही बंधूंनीच काढलेलं आहे. ते आता लाईट इफेक्ट तेवढा नाही आहे व्यवस्थित, त्यामुळं ते छान दिसत नाही, पण हे त्यांनी काढलेलं आहे. याच्या पाठीमागे एक पेंटिंग आहे, ते मी दाखवतो आता. चला, पाठीमागचं पेंटिंग बघूया. प्लस वतनदारांचे दोन बंगले बघायचे आहेत आपल्याला. हा बघा, हा वतनदारांचा एक बंगला. तो वतनदार इथे दिवसा असतात. या बंगल्यावर त्यांचं वास्तव्य दिवसा असतं. त्याला चांगला कव्हर करून घेतलेला आहे मी व्यवस्थित. तो अगदी लागूनच आहे. आणि हा वतनदारांचा हा दुसरा बंगला. इथे वतनदार रात्रीच्या वेळेला इथे असतात. इथे त्यांना रात्रीच्या वेळेला राहायला आवडतं. हे वतनदारांचे तुमच्या दोन बंगले आहेत. लॉक वगैरे असतं, लॉक लावून वतनदार बंगल्यामध्ये असतात. आता पाठीमागचं जे चित्र पाहायचं आहे ते चित्र बघूया आपण.
हे बंधूंनीच पेंट केलेलं आहे. आर्ट त्यांची चांगली आहे, बऱ्यापैकी चित्र काढतात. आणि याच चित्राला जोडून आम्ही वतनदारांचा इथे ते फोटो लावलेला आहे. समोरून ज्या वेळेला रस्त्याकडून येतो, ओझर लेण्याद्री रोड, तो जो मी तुम्हाला दाखवला, ते आल्यानंतर पहिलं दर्शन होतं ते आमच्या या वतनदारांचं. आणि मग त्याच्यानंतर जे काही आतमध्ये लोक आहेत, वतनदारांचे सेवक म्हणूया, ते सेवक आतमध्ये आहेत. बघा, किती सुंदर फुलं आहेत ही. किती मस्त फुलं आहेत, सफेद फुलं आहेत. आणि या झाडाचं वैशिष्ट्य असं की या झाडाला 12ही महिने अशी फुलं असतात. त्याला काही सीझन वगैरे असं काही नसतो, 12ही महिने अशी फुलं असतात. दुसरं हे एक झाड आहे, हे आमचं कढीपत्त्याचं झाड आहे. म्हणजे आमटीला किंवा इतर गोष्टींना कढीपत्ता टाकायचा असेल तर लगेच आम्हाला ताजा कढीपत्ता इथे मिळतो. अशीच भेंडी पण आहे, वांगी पण आहेत. मित्र हो, आपल्या या स्टे होमचा अजून बराच भाग आपल्याला पाहायचा बाकी आहे, परंतु तो आपण आता पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू, अशाच आनंदी मूडमध्ये. तर आता थांबूया इथेच. धन्यवाद.